नुकतीच इंडिया टीम बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये कांगारूंकडून 3-1 अशी पराभूत झाली आणि नेहमीसारखं भारतीय टीमवर टीकासत्र सुरू झालं. टीका होण्याला कारण देखील होतं, ते म्हणजे बुमराह सोडून इतर खेळाडूंना आणि विशेषतः सिनियर खेळाडूंना हवा तसा खेळ काही करता आला नाही. त्यातच अजून एक प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे हे सुपरस्टार टॅग मिळालेले जितके खेळाडू आहेत ते रणजी किंवा इतर स्पर्धा का खेळत नाहीत? यानंतर BCCI पण जागं झालं. त्यांनी कडक नियम काढले आणि कोहली, रोहित पासून सगळेच खेळाडू रणजीकडे वळले. पण पुढे याचा भारताच्या टेस्ट टीमला फायदा होईल का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. जूनमध्ये इंडियाने T20 world cup जिंकला. यानंतर भारताचा कोच बदलला. राहुल द्रविड यांचं नेतृत्व Gautam Gambhir कडे आलं. पण अशा वेळीही गांभीर्याने खेळायचं सोडून भारताची खेळावरची पकड आणखी ढिली झाली. क्रिकेट एक्सपर्ट्स पासून अनेक माजी क्रिकेटपटूंनी खेळाडूंवर ताशेरे ओढले. हरभजन सिंगने म्हटलं की भारत हा सुपरस्टार कल्चर वाढवणारा देश नाही, इथे सुपरस्टार्सची गरज नाही, चांगला खेळ करणाऱ्या खेळाडूंची गरज आहे. दुसरीकडे इरफान पठाणनेही भारताचे आजचे प्लेयर्स रणजी किंवा इतर डोमेस्टिक क्रिकेट स्पर्धा का खेळत नाहीत? मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर 2013 मध्ये रिटायर्ड झाले आणि 2013 पर्यंत ते रणजी खेळत होते. Virat Kohli ने शेवटचा रणजी सामना 2012ला खेळला होता. त्यामुळे आपल्या खेळाडूंना खेळ सुधारण्यासाठी डोमेस्टिक क्रिकेट खेळण्याची खूप गरज आहे, असं पठाण म्हणाला. सुनील गावस्कर पासून कपिल देव आणि इतर माजी महान खेळाडूंनीही इंडियन टीमच्या एकूण प्रदर्शनावर नाराजी व्यक्त केली होती आणि सगळीकडून एकच सूर येत होता की भारताच्या खेळाडूंनी डोमेस्टिक स्पर्धा खेळण्याला प्राधान्य द्यायला हवं. मग यावर BCCIनेही विचारविनिमय करून एक कडक नियम लावला, तो म्हणजे BCCI सोबत करार असणाऱ्या सर्व खेळाडूंना आता रणजी स्पर्धा तसंच इतर देशांतर्गत स्पर्धा खेळणं कंपल्सरी असणार आहे. यानंतर BCCIने आणखी एक निर्णय दिला ज्यामुळे खेळाडू आणखीनच गोत्यात सापडले, तो म्हणजे आता कोणीही टूरवर कुटुंबाला घेऊन जाऊ शकणार नाही. जर टूर 45 किंवा त्याहून अधिक दिवस चालणारी असेल तर पत्नी किंवा कुटुंब केवळ 14 दिवस खेळाडूसोबत राहू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे आता सर्व खेळाडू दुसऱ्या कोणत्याही वाहनाने प्रवास न करता टीम बसनेच प्रवास करतील. विमान प्रवासादरम्यान कोणत्याही खेळाडूकडे असणाऱ्या सामानाचं वजन 150 किलोपेक्षा जास्त असल्यास BCCI त्याचे पैसे देणार नाही. खेळाडूला अतिरिक्त पैसे स्वतः एअरलाइन्सला द्यावे लागतील. याशिवाय अजून एक महत्त्वाचा निर्णय BCCIने दिला, तो म्हणजे जसं काम तसं दाम. जर एखाद्याची कामगिरी अपेक्षेप्रमाणे नसेल तर त्याच्या पगारात कपात केली जाईल. यामुळे खेळाडू अधिक जबाबदारीने खेळतील असं बोर्डाचं म्हणणं आहे. आता BCCI BCCIने इतक्या नियमांचा भडीमार केल्यानंतर सर्व सिनियर प्लेयर्स वठणीवर आल्याचं चित्र आहे. Virat Kohli तब्बल 12 वर्षांनी रणजी खेळणार आहे. कोहली ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये पूर्णपणे फ्लॉप ठरला. पहिल्या सामन्यात त्याने सेंचुरी केली, पण त्यानंतर त्याचा फॉर्म पूर्णपणे खालावला. त्याची एकच चूक सारखी दिसून आली, त्यामुळे तो ट्रोल सुद्धा झाला. म्हणून आता त्याने रणजी खेळण्याचा निर्णय घेतलाय आणि आता 30 जानेवारीपासून दिल्ली विरुद्ध रेल्वे सामन्यासाठी त्याने स्वतःला उपलब्ध करून दिलंय. त्याने शेवटची रणजी मॅच 2012 मध्ये उत्तर प्रदेश विरुद्ध खेळली होती. दुसरीकडे भारताचा कॅप्टन Rohit Sharma सुद्धा मुंबई टीममध्ये कमबॅक करणार आहे आणि तो अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात खेळणार आहे. रोहित 10 वर्षांनी रणजीच्या मैदानात उतरणार आहे. जम्मू काश्मीर विरुद्धच्या मॅचमध्ये तो मुंबईचा ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरू शकतो. याशिवाय अनेक करंट टीममध्ये असणारे प्लेयर सुद्धा रणजीसाठी तयार होत आहेत. एकंदरीत BCCIच्या कडक नियमांमुळे आता सिनियर प्लेयर्सना सुद्धा धडकी भरली आहे आणि ते डोमेस्टिक क्रिकेटकडे वळले. आता पुढच्या महिन्यात चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा होणार आहे, त्यामुळे हे प्रिपरेशन प्लेयर्सना या मोठ्या ICC इव्हेंटमध्ये कामी येऊ शकतं एवढं मात्र नक्की. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.